नमस्कार, आजची रेसिपी आहे मटकीची उसळ. मटकीची उसळ बनवण्याकरिता कढईमध्ये दोन चम्मच तेल घातलेलं आहे. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आहे आणि त्यानंतर अर्धा चम्मच मोहरी आणि अर्धा चम्मच जिरे घातलेले आहेत. जिरे मोहरी तेलामध्ये छान तडतडल्यानंतर तीन ते चार लसूण पाकळ्या ठेचून घातलेल्या आहेत आणि त्याचबरोबर पाच ते सहा कढीपत्त्याची पाने घालायची आहेत. तेलामध्ये परतून घ्यायची आहे आणि त्यानंतर उभा स्लाइस कापलेला कांदा घालायचा आहे आणि त्याचबरोबर आवडीनुसार मिरची घालायची आहे. मटकीच्या उसळला कांदा थोडा जास्त घालायचा, त्यामुळे मटकीच्या उसळला छान अशी चव येते. कांदा आपल्याला तेलामध्ये सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा तेलामध्ये परतलेला आहे. आता आपल्याला टमाटर घालायचा आहे. तर इथे मी मीडियम आकाराचा टमाटर बारीक कापून घातलेला आहे. टमाटरसुद्धा कांद्यासोबत परतून घ्यायचा आहे. टमाटर खूप जास्त ओव्हरकुक करायचा नाही, हलका सॉफ्ट होऊ द्यायचा आहे. तर इथे टमाटर सॉफ्ट झालेला आहे. आता आपल्याला काही पावडर मसाले घालायचे आहेत. हळद, तिखट आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. त्याचबरोबर अर्धा चम्मच गोडा मसाला घालायचा आहे. सर्व पावडर मसाले कांद्यासोबत छान परतून घ्यायचे आहेत. सर्व मसाले काही सेकंद शिजवून घ्यायचे आहेत. मोड आलेली मटकी घालायची आहे आणि मसाल्यांमध्ये छान मिक्स करायची आहे. मटकी मसाल्यांमध्ये छान मिक्स केल्यानंतर झाकण ठेवून एखाद मिनिट शिजवून घ्यायचं आहे. कढईवरचं झाकण काढायचं आहे आणि एक ते दोन चम्मच पाणी घालायचं आहे. चांगल्या प्रकारे मिक्स करायचं आहे आणि पाच ते सहा मिनिटे झाकण ठेवून शिजवून घ्यायचं आहे. पाच ते सहा मिनिटांनंतर झाकण काढायचं आहे आणि भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे. मिक्स करायची आहे. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि अशा पद्धतीने मटकीची उसळ तयार झालेली आहे. तर ही मटकीची उसळ तुम्ही लहान मुलांच्या टिफिनमध्येही देऊ शकता किंवा नाश्त्यालाही बनवू शकता. आमच्या विदर्भामध्ये ही मटकीची उसळ नाश्त्याला बनवली जाते. तर ही मटकीच्या उसळची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्सद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.